नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जागतिक महिला दिनानिमित्त एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या महिला ठाणेदार वैशाली मुळे मॅडम यांचा जाहीर सत्कार. स्त्रीच्या अस्तित्वाचा आणि कर्तृत्वाचा सन्मान व्हायला हवा, डॉक्टर रामकृष्ण डोंगरे. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून परिवर्तन युवक संघटनेच्या वतीने एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या ठाणेदार सौ वैशाली मुळे मॅडम व एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या महिला कॉन्स्टेबल यांचा जाहीर सत्कार करण्याचे आयोजन परिवर्तन युवक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी केले होते. यावेळी ठाणेदार वैशाली मुळे मॅडम यांना डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांच्या हस्ते संविधानाचे पुस्तक व प्रमाणपत्र देऊन त्यांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देऊन त्यांचा जाहीर सत्कार केला. तसेच या प्रसंगी डॉक्टर रामकृष्ण डोंगरे म्हणाले की, पोलीस विभागात महिला अधिकारी कर्तव्य बजावताना त्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. अशा वेळी त्यांचे मनोधैर्य खच्चीकरण न करता त्यांना अधिकाधिक चांगले काम करण्यासाठी प्रेरणा मिळावी या उद्देशाने आज जागतिक महिला दिनानिमित्त सत्कार करणे अपेक्षितच असते. म्हणून अकोल्यातील एमआयडीसी पोलीस ठाण्यात जाऊन कर्तव्यदक्ष महिला ठाणेदार वैशाली मुळे मॅडम यांचा महिला दिनानिमित्त डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी संविधानाचे पुस्तक, शाल व पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार केला. तसेच एमआयडीसी पोलीस स्टेशन येथील महिला कॉन्स्टेबल गोकुळाताई, पोलीस कॉन्स्टेबल रुपाली मानकर तसेच शालू हंबर्डे यांना देखील डॉक्टर डोंगरे यांनी प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन त्यांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक रायबोले साहेब व एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांची उपस्थिती होती. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.